नर्मदे हर. आता सानप महाराज ग्रुप रात्री टाकीन घाट या ठिकाणी मुक्कामी होता. आता या असणाऱ्या पाठीमागील रोडने, डांबर रोडने राखीपासून पुढे आलेला आहे. परंतु राखीपर्यंत येईपर्यंत मैयाच्या किनाऱ्याने टाकीन घाटपासून अर्धा किलोमीटर वर आल्यानंतर एक दोन झेंडी लागतात, एक मोठ्या झाडाला बांधलेली आहेत आणि त्यापासून वरती यावं लागतं. आणि तिथून पुढे शेतातून, ओसाड रानातून एक पाऊल रस्ता आहे, त्या पाऊल रस्त्याने राखी गावापर्यंत यावं लागतं. साधारणतः हे अंतर आहे माझ्या माहितीप्रमाणे 4 किलोमीटर. आणि राखी गावापासून हा डांबर रोड पुढे चालू झालेला आहे. आज मैयाचं स्नान झालं टाकीन घाटावरती सुंदरपैकी, परंतु लाईटची व्यवस्था नसल्यामुळे मोबाईल चार्जिंग नव्हता. आता राखी गावामध्ये आल्यानंतर एक 10 मिनटं मोबाईल चार्जिंगला लावला, त्यामध्येही लाईट गेली. एक 18-20% मोबाईल चार्जिंग झाला, त्याच्यामध्येच हा ब्लॉग बनवलेला आहे. नर्मदे हर. अशा प्रकारचा या मंडला मार्गाने आता आम्ही दिंडोरी जिल्ह्यामध्ये चालत आहोत. आता मालपूर या ठिकाणाहून एक साधारणतः 9 किलोमीटर राहिलेलं आहे. नर्मदे हर. आणि आजच्या दिवसाची सुंदर सुरुवात. शुभप्रभात, शुभ सकाळ सर्वांना सानप महाराज ग्रुपतर्फे हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस आपला खूप आनंदात जावो, सुखाचा समाधानाचा जावो, घेतलेली कामे आपली इच्छित पूर्ण होत अशी मैयाच्या चरणी प्रार्थना. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि आता मालपूरच्या दिशेने प्रवास चालवला. अशा प्रकारचा थोडा वळण आहे या ठिकाणी. हा रस्ता इकडे गेला आणि हा रस्ता इधर गेला. नर्मदे हर, नर्मदे हर. अशा प्रकारचा हा माळरान रस्ता आहे आणि सकाळी मैयाच्या वरती चढल्यानंतरही असाच माळरान रस्ता लागला होता राखी गावापर्यंत. छोटासा पायवाट आणि या पायवाटाने हा प्रवास. परंतु पाठीमागे तर लाल निशाणाही नव्हते. आम्ही त्यांना सांगितलं गावातल्या लोकांना की तुम्ही लाल निशाणी लावा की जेणेकरून परिक्रमावासी आल्यानंतर त्याला अडचण येत नाही. एकतर परिक्रमावासी बी या मार्गावरती फार दुर्मिळात आहेत. अगदी नवीन तर काही कोणी भेटत नाही. कालच आम्हाला 5 दिवसात 2 जण भेटले फक्त. नर्मदे हर. अशा प्रकारचा. आणि या राखी गावापासून आपण बाहेर आल्यानंतर साधारणतः एक अर्धा किलोमीटर रोडने आल्यानंतर तिथे झेंडी लावलेली आहेत. त्या झेंडीतून एक पगदंडी ही फुटते आणि समोर आता आपल्याला मालपूर मालसरपूर दिसतंय. आता या ठिकाणी आम्हाला सांगितलं, काही म्हटले 8 किलोमीटर, काही म्हणतायत 4 किलोमीटर. तर साधारण एक 5-6 किलोमीटरचं अंतर असेल राखी गावापासून, असं एक गृहीत धरायचं आपण, कारण या ठिकाणाहून आता टाकी दिसते. नर्मदे हर पाण्याची. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर.
बढ़िया चल रही यात्रा मंडला मार्ग से. कुछ कठिन मार्ग है पर मैया आसान करती है सब रास्ते.
बालभोग
सब मिलता है मैया की कृपा से. इधर बाल भोग मिलता है, भोजन मिलता है समय से. थोड़ा कठिन है मंडला मार्ग पर, और इसी में आनंद है, कठिनता में आनंद है.
बहुत बढ़िया. नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर. सानप ग्रुप अभी कसारा घाट पे है, राखी गांव से 2 किलोमीटर आगे कसारा घाट.
राखी गांव के ही पड़ता है वो.
मंडला घाट पर, मंडला तट पर बहुत अच्छा मैया का किनारा है. खूबसूरत वादियों के बीच में नर्मदा मैया कलकल करती हुई बहती हुई यहाँ से, और निसर्ग का बहुत सुंदर नज़ारा है यहाँ पर.
और ये सामने नर्मदा मैया का भी मंदिर है. यहाँ नर्मदा ही घाट बोलते हैं, कसारा घाट नाम से. नर्मदे हर, आ जाओ इधर. नर्मदे हर, नर्मदे हर.
ओम मा नर्मदे हर, मा नर्मदे, ओम मा नर्मदे.
बड़ी प्रसन्न मुद्रा में विराजमान है मैया यहाँ पे नर्मदा मैया।
नर्मदे हर, नर्मदे.
प्रसन्न मुद्रा में है माँ नर्मदा जी.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. बाबा जी यहाँ सेवा करने वाले, इन्होंने बरगी डैम नहीं बना था तब इन्होंने चार परिक्रमा लगाई. कितनी कठिन परिक्रमा होगी उनके काल में तो.
पहले भील लोग था लूटने वाले.
लुटने वाले थे, तब आपने परिक्रमा अच्छा.
अब तो बकरट्टा भाग गए. वही महाराज.
हाँ.
नर्मदे.
नर्मदे हर. आता कसारा घाटावरून सानप महाराज ग्रुप दर्शन घेऊन पुढे मैयाच्या किनाऱ्याने दिंडोरी जिल्ह्यामध्ये चालत आहोत. राखी गावच्या पुढे आता हा कसारा घाट लागतोय आणि त्याचं दर्शन घेऊन बघा, या मैयाच्या किनाऱ्याने चालू आहे परिक्रमा. अशा प्रकारचा हा मैयाचा किनारा अति दुर्गम आहे आणि याच्यातून आम्ही सर्व परिक्रमावासी रस्ता काढत काढत सर्वजण चालत असतो. नर्मदे हर. हा सानप महाराज ग्रुप बघा आमचा अतिशय उत्साही आहे हा आणि खूपच आनंद व्यक्त करत आहे या मैयाच्या किनाऱ्यासुद्धा. नर्मदे हर. आणि सानप महाराज ग्रुपला मैयाचा किनारा जास्तच आवडतो आहे. बघा, आमची असणारी 80 वर्षाची म्हातारीसुद्धा किती आनंदात आहे. नर्मदे हर. एवढ्या असणाऱ्या दगडातून, डोंगरातून मैयाच्या किनाऱ्याने अगदी चालत आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हा असा परिक्रमेतला उत्साह आणि हा सर्वांच्या चेहऱ्यावरती दिसावा म्हणून सानप महाराज हे सर्व काही प्रयत्न करतायत. नर्मदे हर. आणि ही परिक्रमा सर्वांच्या जीवनामध्ये एकदा घडावी, परंतु ज्याच्या शारीरिक काही अडचणीमुळे घडत नसेल त्यांनी या परिक्रमेचा आस्वाद आपल्या घरबसल्या सानप महाराज यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून नित्यनियमाचा प्रवास दर दिवसचा घरबसल्या पाहावा. नर्मदे हर. अशा प्रकारची पहाडी, ही मैया अतिशय सुंदर, निरभ्र, शांत रूप अगदी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
छानपैकी आता शेत लागलंय, हिरवगार. नर्मदे. अशा प्रकारचा मिश्र प्रवास चालू आहे. नर्मदे हर. आता मालपूर एकदम जवळ आलेला आहे. साधारणतः या ठिकाणाहून 1-1.5 किलोमीटर राहिलेलं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या असणाऱ्या मालपूर या घाटावरती मैयाच्या अतिशय सुंदर हा भव्य दिव्य आश्रम आहे आणि या ठिकाणी सदाव्रत दिल्या जातं आणि हा आश्रम अतिशय सुंदर आहे, मोठा आहे. साधू महात्मे या ठिकाणी बरेचसे राहत आहेत, परंतु भोजन प्रसादीच्या बाबतीत त्यांनी सांगितलं की आम्ही सदाव्रत देत आहोत आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवा. अशा प्रकारचा हा आश्रम आता या ठिकाणी आज संक्रांतीचा एक 8 दिवस या ठिकाणी जत्रा असते आपल्या मराठी भाषेमध्ये थोडक्यात. अशा प्रकारचा हा सुंदर आश्रम भरपूर मोठा आहे. या ठिकाणी छोटे छोटे मंदिरही आहेत. अशा प्रकारचा निसर्गाचा आनंदही या असणाऱ्या आश्रमामध्ये आहे. वृक्ष आहेत अनेक प्रकारचे, फणस आहेत, या फणसाची झाडं आहेत. बघा, मी आता तुम्हाला फणस दाखवतो. बघा, हे छानसे फणस. नर्मदे हर. आणि अशा प्रकारचे हे फणस लागलेले आहेत, सुंदर. नर्मदे हर. आणि या ठिकाणी आता सानप महाराज ग्रुप हा स्वयंपाक बनवत आहे. भोजन प्रसादी कालही बनवले आम्ही कनेरीमध्ये आणि या ठिकाणी आजही या आश्रमामध्ये सानप महाराज ग्रुप भोजन प्रसादी बनवत आहे. आमच्या असणाऱ्या चपातीच्या स्पेशल सुनीताताई आणि आणि ही असणारी 80 वर्षाची म्हातारी.
व्रत में
आज के सब्जी के आचार्य हमारे दीनदयाल प्रभु.
आलू टमाटर गोभी की सब्जी बना ली हमने।
अरे वाह, बहुत. और उनके साथ दे रहे हैं अपने हां, जाळ घालायला आमच्या असणारे महाडिक भाऊ, लक्ष्मण भाऊ महाडिक यांनी अतिशय सुंदर जाळ घातला आहे दोन्ही बी चुलींना. आणि अशा प्रकारचा छान स्वयंपाक आज सानप महाराज ग्रुप बनवत आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर. रसोई बन रही है यहाँ पे, सदाव्रत मिला है.
अरे, रसोई तो आपने बनवाई, लेकिन खाने वाला भी चाहिए ना, इसलिए सानप महाराज आज भोग ले रहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आता सानप महाराज ग्रुप या असणाऱ्या मालपूरमध्ये भोजन प्रसादी करून कन्हई या नदीच्या पुलावरून आता पुढे विक्रमपूरला मधल्या शॉर्टकट पगदंडी मार्गाने पुढे चाललेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि आता आम्ही डायरेक्ट विक्रमपूर, नंतर शहापूर आणि जोगी टिकरिया या असणाऱ्या मार्गक्रमण सुरुवात झालेली आहे. तर उद्याच्याला साधारणतः आम्ही जोगी टिकरियाच्या पुढे निघू. आजचा मुक्काम आमचा विक्रमपूरच्या पुढे पडेल किंवा विक्रमपूरला होईल. नर्मदे हर, नर्मदे हर. आज वातावरण थंडीचं आहे. नर्मदे हर. या ठिकाणी ही असणारी कन्हई नदी पुन्हा विक्रमपूरला जात असताना आडवी आलेली आहे. आणि आता या कन्हई नदीला पार करून सानप महाराज ग्रुप या असणारी पगदंडी जे रोड आहे तो रोड लांबून येत असल्या कारणामुळे आम्ही सर्व परिक्रमावासी या असणाऱ्या पगदंडीचा जास्त करून उपयोग करत असतात. आणि आता विक्रमपूरला आम्ही लवकरात लवकर पोहोचण्यासाठी अशा या खडतर मार्गाचा उपयोग करत आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. मागून येणाऱ्या सर्व परिक्रमावाशांना एक खून लक्षात यावी म्हणून हा मार्ग दाखवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हा सानप महाराज ग्रुप आमचा. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
हर हर नर्मदे. मैया परीक्षा लेती रहती है और माँ दुर्गम कभी सुगम मार्ग उपलब्ध कराती है नर्मदा परिक्रमावासियों की. इसी कड़ी में एक और नदी आई, इसे पार कर रहे हैं सभी नर्मदा परिक्रमावासी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. लखन भाव, चलो नर्मदे हर. बहुत दुर्गम मार्ग.
परिक्रमावासी उसको भी सुगम कर लेते हैं अपने लिए। हाँ।
आता कन्हाई नदीवर चढून घाट आल्यानंतर या भारटोला अन कढई असं हे गाव लागतंय. काय इथल्या गावचे नावही खूप अवघड अवघड आहेत, आपल्या लक्षात येत नाहीत. नर्मदे एक नर्मदे. ये गाव कौन सा है मैया? गाव कौन सा है? हाँ, भारटोला. अच्छा, ये गांव भाराटोला है और यह यहाँ से अभी विक्रमपुर 4-5 किलोमीटर बचा है. नर्मदे हर. ऐसा ये पगडंडी का रोड है. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. हे परिक्रमावासी चाललेले आणि असा हा रस्ता. नर्मदे हर. याच्यातून मार्ग काढत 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 पुढे चालायचं. नर्मदे हर. नर्मदे हर. महादेव. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. भोजन प्रसादी अच्छी हुई क्या?
बहुत जोरदार, बहुत जोरदार आनंद आ गया मैया के प्रसादी में.
अरे वाह, बहुत बढ़िया.
और लेना है क्या? नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. मैया के लिए अपने मैया के बेटे कितनी कठिन परीक्षा दे रहे हैं. आज माँ का दिल भी द्रवित होगा कि मेरे बेटों को कितनी कष्ट उठाना पड़ रहा है, पर ये माँ नर्मदा के सच्चे सच्चे बेटे हैं, सच्चे भक्त हैं, जो किसी भी कठिनाइयों से नहीं घबराते हैं. चाहे कैसा ही दुर्गम मार्ग हो, उसे पार कर जाते हैं. नर्मदे हर.
नर्मदे हर प्रभु, नर्मदे
हर. बहुत कठिन मार्ग, पर फिर भी कठिन तपस्या को पार करते हुए सानप ग्रुप और अमरकंठ की ओर अग्रसर। नर्मदे हर।
नर्मदे हर. सानप महाराज ग्रुप आता मालपूरवरून मधल्या पगदंडी मार्गे कन्हई नदी पार करके अभी विक्रमपुर की तरफ बढ़ रहा है. अभी विक्रमपुर यहाँ से 2 किलोमीटर बचा है. अभी रोड से चल रहे हैं. अभी विक्रमपुर के आगे शाहपुर आएगा और उसके बाद जोगी टिकरिया. नर्मदे हर, नर्मदे हर. अशा प्रकारचा हा प्रवास नर्मदा परिक्रमेचा या असणाऱ्या उगमस्थानाकडे वाटचाल करत आहे आणि आता लवकरातच लवकर सानप महाराज ग्रुप हा उगमस्थानापर्यंत जाऊन पोहोचणार. नर्मदे हर, नर्मदे हर. उत्तर तट हा पूर्ण झाला म्हणायचा. नर्मदे हर, नर्मदे हर. हर. सानप महाराज ग्रुप आता सूर्यास्ताचा टाईम आहे आणि या विक्रमपूरमध्ये काही व्यवस्थित सोय झाली नाही. आश्रम काय छोटासा असल्यामुळे पहिलीच गर्दी भरपूर होती, म्हणून सानप महाराज ग्रुप 5:30 वाजता विक्रमपूरवरून पुढे निघालेला आहे. नर्मदे हर. पाहूया आता कुठे व्यवस्था होती ती. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. कारण तिथं पाण्याची व्यवस्था नाही आहे, सकाळची स्नान बी होणार नाही. अशा परिस्थितीत थांबणं योग्य वाटेल म्हणून पुढे निघालोत. नर्मदे हर. कारण सकाळची स्नान होणं खूप गरजेचं असतं. त्याच पूजा होणं, आरती होणं आणि त्यानंतर परिक्रमेत चाललं तर एकदम योग्य वाटतं. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि विक्रमपूरमध्ये पाण्याची थोडीशी अडचण आहेच. नर्मदे हर.
नर्मदे हर माई. आपका नाम बताओ.
अब नाम बताए नहीं अभी ना.
हाँ, क्या?
यदुवती प्रजापति.
यदुमती प्रजापति.
मती नहीं, वती.
हाँ, अच्छा, यदुवती प्रजापति.
प्रजापति.
और आगे कोई नाम नहीं?
नहीं है.
प्रजापति हमारा सरनेम है.
सरनेम है, अच्छा. और यदुवती नाम है.
यदुवती नाम है.
अच्छा, आपका?
मेरा आशा नाम है.
आशा.
प्रजापति.
आशा प्रजापति, अच्छा. आप?
वेदवती प्रजापति.
अच्छा, वेदवती.
तीनों देवरानी जेठानी है.
हाँ, अच्छा.
दीदी, दीदी है.
अरे वो बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
देवरानी जेठानी, हम लोग पांच देवरानी जेठानी और पांच भाई हैं.
हाँ, उन्होंने बता दिया हमको, आप मड़का घड़ाने वाले कुंभार.
हाँ. मड़का बनाने वाले,
मड़का बनाने वाले.
हमारे यहाँ कुंभार बोलते हैं उनको.
कुम्हार भी बोलते हैं, लेकिन अब प्रजापति भी लिखते हैं.
अच्छा.
कोई चक्रवर्ती लिखते हैं, कोई प्रजापति, कोई कनौजिया.
अभी ये विक्रमपुर में आती है ना आपकी बस्ती, विक्रमपुर में?
हमारे घर में है.
अच्छा.
हमारे जेठानी के घर में आई.
नर्मदे.
तो यही रह
एक जेठानी का घर, जेठ का घर यहाँ पास है, बगल में.
चलो ठीक है. नर्मदे हर. आपने बहुत सहयोग दिया सानप महाराज ग्रुप को, आप ठहरने को रात को आश्रय दिया, वो मैया की ही कृपा है सब.
कृपा है.
चलो, अच्छा भोजन प्रसादी दी. नर्मदे हर. आपको सुख शांति समाधान मैया देने वाली है. नर्मदे हर.